अरे क्या होता है? जी मतलब जनरेटर, जनरेशन है ना, क्या होता है जी? ओ मतलब ऑपरेटर होता है कि नहीं? एन मतलब नेचर और डी मतलब डिस्ट्रॉय। The Gond ऐसा आदमी है कि लिंगो की फिलॉसॉफी क्या कहती है? लिंगो समजला का तुम्हाला? ज्या लोकांना लिंगो समजणार नाही तो माणूस गोंड होऊ शकत नाही, हा माझा ठाम मत. ज्या लिंगो ज्या गोंड समाजाला लिंगो समजला नाही त्या लोकांना कधी गोंड समजणार नाही. अरे लिंगोंनी जेव्हा सगापेड व्यवस्था स्थापन केली, तेहतीस कोट, तेहतीस मुठवा, तेहतीस भूमिका यांची निवड करून प्रत्येक सगागणामध्ये त्यांना वाटलं गेलं. त्या एकाच मायच्या बापाच्या पोरांना तुम्ही आज गोंड बनवलं, तुम्ही राजगोंड बनवलं, तुम्ही प्रधान गोंड बनवलं, तुम्ही बुरट गोंड बनवला, तुम्ही कोरको गोंड बनवला, कोलाम बनवला, माडिया बनवला, अरक बनवला, बैगा बनवला. कोण बनवला? तुम्ही बनवला. तुमच्यात आणि मनुवाद्यामध्ये फरक काय राहिला? अरे गोंडांमध्ये जाती हा शब्दच नाही. गोंडांमध्ये जात नावाचा शब्द नाही, क्योंकि हम कास्ट में नहीं आते हैं तो हम ट्राइबल है. हम कास्ट में नहीं आते, हम ट्राइबल है. तो what is the meaning of the tribal? Who will say the tribal? What is the meaning of tribal? We would have to say the tribal because of we are the tribal, we are not Adivasi. We are tribal. This is, this is the such a kind things are there and such a such a proper words. So it is such a perfect word is a tribal, not a Adivasi. मग ट्रायबल आणि आदिवासी या दोन्ही शब्दाला एकत्र करणारे माणसं कोण? ट्रायबल आणि आदिवासी समाजाला, या आदिवासी शब्दाला दोघांना एकत्र आणणारा माणूस कोण? तर लॉर्ड कार्ल मिंटो, अकराशे अकरा, इंग्रजांचा माणूस. कोणाचा माणूस? इंग्रजांचा माणूस. आणि त्याच्यानंतर त्या माणसाने, इंग्रजानं या भारत देशातल्या एका माणसाने हा शब्द फेकून मारला. कोणाला फेकून मारला? या भारताच्या एका माणसाला, एका मनुवाद्याला तो शब्द फेकून मारला, आदिवासी. त्याने तसा अलगदपणे त्याला उचललं, पकडलं, कॅच केला आणि जशाचा तसाच तो शब्द तुम्हाला फेकून मारला, म्हणून तुम्हाला गोंडाचा आदिवासी बनवला. काय बनवला? गोंडांचा आदिवासी बनवला. मग आदिवासी म्हणण्यामध्ये तुम्हाला एवढा धन्य का वाटतो? मग तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवर किंवा तुमच्या कोतवाल पंजीवर किंवा तुमच्या बाप दादाच्या सर्टिफिकेटवर आदिवासी शब्दाचा वापर केला आहे का?
आहे का? आहे का? मग तुम्ही आदिवासी कसे? बरोबर आहे का? प्रश्न नाही आहे. मग तुम्ही आदिवासी कसे? And this is the government has told today. What government has today, he said in India there is no Adivasi. There is no Adivasi. Who will say? Government. Who will say? Court. Not I am. I will, I would have to say that मैं कभी गोंड, अरे शासन म्हणतो, प्रशासन म्हणतो, या देशातले लोक म्हणते का या देशामध्ये आदिवासी नाही. मग तुम्ही कोण? तुम्ही कोण? डब्ल्यू एच ओ अरे काय म्हणतो? कोण? युनो, युनायटेड युनो काय म्हणतो की या देशामध्ये, या जगामध्ये आदिवासी नावाचा माणूस जन्माला आला नाही. देशात नाही, जगात. कारण रेड इंडियन्स आफ्रिकेमध्ये असतात, ॲबोरिजिनल ऑस्ट्रेलियामध्ये असतात. भारत देशामध्ये कोण आहे? अरे भारत देशामध्ये कोण आहे? गोंड आहे, नाही आदिवासी. शासनही म्हणते, युनो म्हणते. अरे तुम्हाला हाच तर षडयंत्र समजला नाही की आदिवासी म्हणजे काय आणि ट्रायबल म्हणजे काय. मावर सोयराला आंदोर हियर हिके मावर सोयरा मुने मुने ते उदाल म्हणतात. Tribal means bunch, bunch of grapes, bunch of grapes, bunch of bananas, bunch of fruits. That is the tribal word, that is the group. Tribal म्हणजे समूह होतो, ग्रुप होतो, घोडका होतो, पण ट्रायबल म्हणजे आदिवासी होत नाही. हा शब्द कोणत्या डिक्शनरीमध्ये तुम्हाला मिळणार नाही, हे तुम्हाला मी सिद्ध करून देतो. आदिवासी कोणत्याही डिक्शनरीमध्ये मिळणार नाही. Tribal is the bunch of peoples, bunch of grapes, bunch of animals, whatever it is that in the nature, that is the tribal. या देशातला झाड सुद्धा ट्रायबल आहे, या देशातला पक्षी सुद्धा ट्रायबल आहे. कारण शंभू आणि प्रभूची व्याख्या अशी आहे, काय म्हणतात? शंभू आणि प्रभूची व्याख्या अशी आहे की सब प्रभू मतलब होता है परराष्ट्र से आया हुआ, बाहर से आया हुआ, बाहर के भूमि से आया हुआ आदमी को प्रभु कहा जाता है. पर क्या भूमीतून आलेल्या माणसाला प्रभू म्हणतात. आणि शंभू म्हणजे कोण? शंभू म्हणजे या देशातला, या मातीतून जन्माला आलेल्या माणसाला मूल निवासी, त्याला शंभू म्हणतात, त्याला स्वयंभू म्हणतात. आणि स्वयंभू फक्त इथं गोंड आहे. या देशातला पहिला माणूस जर कोणी ट्रायबल, या देशाचा पहिला माणूस जर कोणी असेल तर तो गोंड आहे.
मी नाही म्हणत. It's the history is telling, geography is telling. Not only history and geography, several things are in the India. They would have to say, this is the tribal is the God. The tribal is the man. The tribal is the perfect such a मानव is the tribal. हा या भारताचा पहिला असा माणूस आहे ज्यांनी या देशातल्या जगातल्या सर्व माणसाला शेती कशी करायची, विस्तव कसा पेटवायचा, चक्के कसे लावायचे, बंडी कशी हाकलाची, धान कसा पेरायचा, त्याची शिक्षा देणारा माणूस म्हणजे गोंड. कोण आहे? तुम्हाला अभ्यासात का शिकवलं आहे?